नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी नितिन काळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक वीस जानेवारी रोजी एक मध्यम स्वरूपाचा पश्चिमी विक्षोभ येणार आहे आणि या पश्चिमी विक्षोभामुळे उत्तर भारतामध्ये काय परिस्थिती असेल, त्याचप्रमाणे दक्षिण भारतामध्ये पावसाची परिस्थिती असेल का आणि महाराष्ट्रामध्ये पावसाची काय परिस्थिती असेल याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, वीस तारखेला एक डब्ल्यू टी येणार आहे आणि या डब्ल्यू टीमुळे हलक्या स्वरूपाचा हा डब्ल्यू टी असणार आहे आणि त्यामुळेच उत्तर भारतातील एक ते दोन राज्यामध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची शक्यता आहे. साधारणपणे जम्मू काश्मीर, लडाख या भागामध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या वीस तारखेच्या येणाऱ्या डब्ल्यू टीमुळे महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागामध्ये कुठे पावसाची शक्यता नाही. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील राज्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. संपूर्ण दक्षिण भारतामध्ये वातावरण हे मोकळे राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, वीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील तापमान सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि अधिकतम तापमान हे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, वीस जानेवारी रोजी काही भागामध्ये थंडीचे प्रमाण असणार आहे तर काही भागामध्ये थंडीचे प्रमाण हे कमी होण्याची शक्यता आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान हे अठरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान हे वीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान हे एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान अठरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमधील न्यूनतम तापमान हे सोळा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कोल्हापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये थंडीचे प्रमाण हे कायम राहण्याची शक्यता आहे, तर अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एकवीस जानेवारी रोजी सुद्धा या हलक्या स्वरूपाच्या डब्ल्यू टीमुळे जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे लद्दाखमध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एकवीस जानेवारी रोजी दक्षिण भारतात सांगायचं झाल्यास दक्षिण भारतातील बहुतांश भागामध्ये हे वातावरण हे मोकळे असणार आहे. पावसाची कुठे शक्यता नाही, कारण अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रामध्ये सध्या पावसाला कुठलीही पोषक परिस्थिती नाही आहे. त्याचप्रमाणे एकवीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. थंडीचे प्रमाण मात्र हे कमी होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हे तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे सोळा अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान अठरा आणि अधिकतम तापमान हे एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान एकोणीस आणि अधिकतम तापमान हे एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान हे अठरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान सोळा आणि अधिकतम तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअस, तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान सोळा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनो, बावीस तारखेच्या दिवशी म्हणजे बावीस जानेवारी रोजी एक मजबूत पश्चिम विक्षोभ येणार आहे आणि या पश्चिम विक्षोभाची तीव्रता ही जास्त असल्या कारणामुळे उत्तर भारतातील तीन ते चार राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील काही भागामध्ये ढगाळी वातावरणसुद्धा राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बावीस जानेवारी रोजी येणाऱ्या डब्ल्यू डीमुळे जम्मू काश्मीर, त्याचप्रमाणे लद्दाख, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या ठिकाणी हलक्या स्वरूपात बर्फबारी आणि वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे राजस्थानमधील काही भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस बावीस जानेवारी रोजी होण्याची शक्यता आहे. राजस्थानमधील साधारणपणे बिकोली, जैसलमेर, रामगड, गोहर या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे श्रीमोहनगड, जवाहरनगर, बोटवाडा या परिसरामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस बावीस जानेवारी रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या डब्ल्यू डीमुळे महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमानात सांगत झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे सोळा अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान हे अठरा अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अधिकतम तापमान एकतीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर अकोला येथील न्यूनतम तापमान सतरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान अठरा आणि अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड येथील न्यूनतम तापमान हे सोळा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान तीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान सोळा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. म्हणजे कोल्हापूर आणि नांदेड परिसरामध्ये थंडीचे प्रमाण हे थोडे कायम राहण्याची शक्यता आहे. उर्वरित भागात मात्र हे थंडीचे प्रमाण हे कमी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बावीस जानेवारी रोजी महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतातील काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस आणि काही ढगाळे वातावरण राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्यास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, बावीस तारखेला आलेल्या या डब्ल्यू टीमुळे आणि पुढे या डब्ल्यू टीची तीव्रता वाढणार आहे आणि त्या डब्ल्यू टीच्यामुळे बावीस तारखेनंतर येणाऱ्या काही दिवसामध्ये वातावरण कसे असेल या संबंधीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरता ती माहिती आपणापर्यंत पोहोचण्याकरता या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.